अपघात रोखण्यासाठी संबंधितांकडून कामाला सुरुवात. सामाजिक कार्यकर्ते प्रतीक पाटील नरवाडे यांच्या मागणीला आले यश. नागपूर तुळजापूर या राष्ट्रीय महामार्गावर दररोज होणारे अपघात हे लक्षणीय झाले होते. कलगाव ते मुळाणा दरम्यान या राष्ट्रीय महामार्गावर दररोज अपघात घडत होते. हे दररोज होणारे अपघात रोखण्यासाठी त्वरित उपाययोजना करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रतीक पाटील नरवाडे यांनी दोन दिवसापूर्वी दिला होता. अखेर याची दखल संबंधित विभागाने घेतली व संबंधित विभागाकडून अपघात रोखण्यासाठी कामाला सुरुवात करण्यात आली.